नमस्कार मित्रांनो, मी kishorchandak, संग्राहक. नाणी, तिकीटं, सह्या अशा अनेक गोष्टी मी गोळा करतो. या सगळ्या गोष्टींचं एक प्रदर्शन रोटरी क्लब ऑफ सोलापूर आणि SPM English school म्हणजेच हदे प्रशालेच्या बाजूची शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने आणि चंडक परिवाराच्या विद्यमाने हे प्रदर्शन भरवलेलं आहे. हे प्रदर्शन 21 आणि 22 डिसेंबर रोजी होतं. आज दुसरा दिवस आहे आणि शेवटचा दिवस आहे. या प्रदर्शनापूर्वी महात्मा गांधीजींची प्रदर्शनं भरवली होती. त्यांची थोडी तिकीटं, थोड्या गोष्टी ते लावलेल्या आहेत, पण त्याहीपेक्षा जास्त ह्यावर्षी ह्यावेळेस अनेक वेगवेगळ्या गोष्टी लावलेल्या आहेत. खास करून जर आपण विचार केला तर सोलापूरच्या बाजूला टेंभुर्णी गाव आहे. त्या गावामध्ये जेव्हा टांगसाळ होती, त्या टांगसाळीमध्ये जेव्हा नाणी काढली गेली, ती नाणी इथे दाखवलेली आहेत. आणि ही नाणी ह्यासाठी आपल्याला जवळची वाटायला पाहिजे की हे सोलापूरच्या जिल्ह्यातील आहेत. आणि त्याचबरोबर तिथे पानसे नावाचे जे गडीदार होते त्यांना खर्चासाठी पैसे पाहिजे होते, म्हणून पेशव्यांनी त्यांना अगदी वेगळी अशी परवानगी दिली होती की तुम्ही नाणी काढा म्हणून. आणि ती नाणी मी ती शोधून काढली की ही ह्या टेंभुर्णी टांगसाळीची आहेत, म्हणून ते इथे दाखवलेली आहेत. ह्याच्या बाजूला जी नाणी आहेत ही औरंगजेब यांनी सोलापुरात काढलेली नाणी आहेत. यामध्ये सुवर्ण नाणी, तांब्याची नाणी आणि चांदीची नाणी अशी सगळी नाणी आहेत. मजा अशी मित्रांनो की औरंगजेब हा काही जेव्हा चाल करून आला महाराष्ट्रावर तेव्हा त्याने काही बरोबर सोनं नाणं काही आणलं नव्हतं. महाराष्ट्रात आल्यानंतर तोपर्यंत शिवाजीराजे गेले होते, परंतु त्यांनी शिवाजीराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस काढलेले सुवर्ण होन याची लुटालूट करून ते वितळवून त्यांनी त्यापासून त्याच्या सुवर्णमुद्रा पाडल्या. त्यामुळे सोलापूरच्या प्रत्येक सुवर्णमुद्रेमध्ये नक्कीच होनचा अंश आहे असं माझं प्रामाणिक मत आहे आणि त्यामुळे ती देखील आपल्याला प्रियच असायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी स्वतःच्या राज्याभिषेकाच्या वेळी नाणी काढली ते हे श्री राजा छत्रपती शिव हे होन, हे सुवर्ण होन, त्याच्या बाजूलाच फनम आहे, त्याच्या बाजूला दोन किमतीचं फनम आणि त्याचबरोबर शंभूराजे, राजाराम राजे, शाहू महाराज यांची पण इथे नाणी लावलेली आहेत. अशा अनेक शिवाजीराजांनी काढलेली तांब्याची नाणी. हा जो एक पैसा जो शिवाजीराजांनी 1664मध्ये काढला होता तो 1925 सालापर्यंत चलनामध्ये होता. एक नाणं एकाच किमतीसाठी जवळजवळ 264 वर्ष चालावं हा एक जागतिक कीर्तिमानच आहे असं मला वाटतं. शिवाजी राजावर पगडा हा उत्तरेचा कधीच नव्हता. त्यांना प्रिय होतं ते विजयनगरचं साम्राज्य आणि त्यांच्याच धर्तीवर की विजयनगरच्या साम्राज्यानी देवनागरी लिपीमध्ये नाणी काढली होती, त्या धर्तीवर शिवाजी महाराजांनी स्वतःचं होन काढलं. यामध्ये विजयनगरचं साम्राज्य जवळजवळ 250 ते 300-400 वर्ष चाललं होतं, तर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची नाणी काढली. पहिली जी नाणी निघाली त्यामध्ये त्या राजांच्या प्रतीकचिन्ह जी होती ती दाखवलेली होती. त्या नाण्यांचं इथं आपण प्रदर्शन दाखवल केलेलं आहे. ह्याच्या बाजूला आपण जे बघितलं तर जवळजवळ 2000 ते 2500 वर्ष जुनी ही जुनी नाणी ते दाखवलेली आहेत. ही तांब्याची आणि अशी अनेक नाणी या ठिकाणी आहेत. सोलापुरातील बाजूच्या गावातील देखील ही नाणी आहेत. अशीच नाणी आपण सोलापूरच्या विद्यापीठाला पण दिली होती की ज्या योगे त्या ठिकाणी विद्यार्थी अभ्यास करू शकतील. शिवाजी राजांचा सावत्र भाऊ व्यंकोजी राजे हे तंजोर म्हणजे आत्ताचं तंजावर या ठिकाणी राज्य करत होते. उत्तर सगळं पादाक्रांत केल्यानंतर शिवाजी महाराज दक्षिण स्वारीला निघाले होते. परंतु मजा अशी की शिवाजी राजांचा दबदबा इतका निर्माण झाला होता की दक्षिणेमधल्या एकाही राजांनी शिवाजी राजांना प्रतिकार केला नाही, फक्त प्रतिसाद दिला की राजे आम्ही तुमच्या सोबत आहोत. जेव्हा राजे तंजोरकडे गेले तेव्हा व्यंकोजी राजांना असं वाटलं की आपल्यावर पण स्वारी करतील का, परंतु राजांनी सांगितलं की तू माझा भाऊ आहेस, त्यामुळे तुझं राज्य तुझंच आहे, मला त्याच्यामध्ये काही गरज नाही आहे. तरी पण व्यंकोजी राजांनी जेव्हा नाणी काढली होती ती त्यांनी श्री राजा व्यंकोजी असे न काढता त्यांनी नाणी पण काढली ती श्री राजा शिव अशीच त्यांनी नाणी काढली. त्यामुळे हे पण एक विशेष बघता येईल की श्री राजा शिव छत्रपती अशीच त्यांनी ती नाणी काढली. ही नाणी आपण जेव्हा दाखवतो त्याचबरोबर मी आपल्याला सांगितलं की मी इथे काही सह्या पण लावलेल्या आहेत. अर्थात वेगवेगळ्या प्रकारच्या सह्या लावायचा प्रयत्न केलेला आहे. तर सोलापूरचा उल्लेख नाण्यामध्ये झाला पण तिकिटामध्ये पण होणं गरजेचं होतं. त्या हिशोबाने आपण सोलापूरची तिकीटं दाखवायचा प्रयत्न केला आहे, शिक्के दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. सोलापूरचं खास दैवत सिद्धरामेश्वर यांच्यावर एक पोस्टकार्ड निघालं होतं, ते आपण इथे दाखवतोय. सोलापूरचा पहिला शिक्का आपण इथे दाखवतोय. आणि त्यानंतर सोलापूरमध्ये जे वेगवेगळे प्रकारचे शिक्के वेगवेगळ्या कारणासाठी वापरले गेले पोस्ट खात्यामध्ये ते दाखवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. गेल्या काही वर्षात सोलापूरवर शासनाने अनेक वेगवेगळी स्पेशल खास विशेष कवर्स काढली, पाकिटं काढली. त्यापैकी ज्या आपण प्रशालेमध्ये सध्या शिप्र मंडळीच्या प्रशालेमध्ये आपण हे प्रदर्शन भरवलं आहे त्या प्रदर्शनामधलं हरिभाई देवकरांचं एक पाकिट निघालेलं आहे. ज्या रोटरीच्या माध्यमातून आपण हे करत आहोत त्या रोटरीचं 75 वर्ष झाले असताना सोलापूरच्या गव्हर्नरांचे चित्र छापून एक पाकिट काढण्यात आलं. आणि विशेष म्हणजे सोलापूरची आपले इंद्रभवन हे इथे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सोलापूरचे चार हुतात्मे आणि आपली यात्रा, काठ्याची यात्रा यांची पण इथे पोस्टकार्ड पाकिटं दाखवली आहेत. आणि 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी रात्री 12 वाजता लोणकरांजी चंडक म्हणजेच माझे आजोबा यांनी स्वतंत्र भारताचा सोलापूरमध्ये पहिल्यांदा झेंडा फडकवला. त्यांच्यावर काढलेलं पाकिट पण इथं आपण दाखवलेलं आहे. मित्रांनो, आपण सही करतो आणि सहीवरून आपला खरं म्हणजे स्वभाव ओळखला जातो. एखाद्याची सही कशी आहे त्यावरून त्याचा चढता आलेख आहे का उतरता आलेख आहे हे त्याच्यावरून कळतं. प्रत्येकाची ज्या भारतामध्ये काही काही लोकांच्या ज्या सह्याची तिकीटं निघाली त्याचा इथे अभ्यास केलेला आहे की त्या अभ्यासामध्ये असं दिसेल की कुणाचा कल कसा होता, कोण चित्रकार असेल किंवा कोण मनमिळावू असेल, कोण प्रसिद्धी प्रमुख असेल, अशा अनेक प्रकारच्या ज्या सह्या आहेत वेगवेगळ्या लोकांच्या त्या दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि भारत रुपया व्हायचा चांदीचा 1 रुपया आज जवळजवळ 1500 ते 2000 रुपयांना मिळतो. आणि एक पै जी एका चांदीच्या रुपयामध्ये 192 पया मिळायच्या त्या पैची किंमत आज एका पैची किंमत अंदाजे 500 रुपये आहे. म्हणजे त्यावेळेस आपण चांदीचा रुपया ठेवायच्या ऐवजी जर 192 पया ठेवल्या असत्या तर कदाचित 2 लाख रुपये झाले असते. त्यांनी सोन्याची पण काढली आणि चांदीची पण काढली. ती जहांगीरने काढलेली सोन्याची पण नाणी राशीवर आधारित आणि चांदीची नाणी इथे दाखवण्यात आली आहे. त्याचबरोबर जगामध्ये पहिली स्त्री साम्राज्ञी जिने स्वतःच्या नावाने नाणी काढली ती नागनिका हिची नाणी दाखवली आहे. भारताचा एकेकाळी व्यापार पोर्तुगीशी चालायचा आणि पोर्तुगालमध्ये लॅरिन या शब्दाचा अर्थ डोक्यामध्ये घालायच्या स्त्रिया ज्या पिन लावतात त्या पिनला म्हणतात किंवा त्याच्यामध्ये आपण स्त्रिया फुलं खोवतात तशा प्रकारची नाणी त्यांनी काढली होती. आणि त्यांचा व्यापार कोकणाशी फार चालायचा म्हणून त्यांनी कोकणामध्ये देखील तशाच प्रकारची नाणी काढली. ती लॅरिन पण दाखवलेली आहेत. त्याचबरोबर भारतातलं पहिलं चांदीचं नाणं ज्याला बेंटबार म्हणतो तेही दाखवलेलं आहे. आणि अतिशय पूर्ण म्हणजे जवळजवळ 15,000, 10,000, 20,000 वर्षापूर्वी खापराचे देखील तुकडे हे किंमत म्हणून वापरले जात असत, चलन म्हणून वापरले जात असत. तो खापराचा एक मुद्दाम तुकडा दाखवले ज्यावर स्वस्तिक अंकित आहेत. आपल्यावर ज्या तिकडे मी सह्या दाखवल्या, ज्या राजांनी भारतावर राज्य केलं त्यांची चांदीची नाणी दाखवलेली आहेत. विशेष म्हणजे ही जी नाणी आहेत ही नाणी भारताची स्मारक नाणी म्हणून आपण यांना म्हणतो. आत्तापर्यंत भारतामध्ये स्मारक नाणी चिकार निघाली, परंतु वेगवेगळ्या किमतीची 19 नाणी आतापर्यंत स्मारक निघाली आहेत. म्हणजे 10 रुपये असतील, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 75 रुपये अशी नाणी निघाली ती दाखवली आहेत.
अनेक सुवर्ण नाणी या ठिकाणी आपण दाखवलेली आहेत, वेगवेगळ्या राजवटीची, अगदी गुप्त घराण्यापासून लावून आतापर्यंतची आपण सुवर्ण नाणी दाखवलेली आहेत. यामध्ये विशेष म्हणजे पंचमार्क म्हणजे जवळजवळ 2500 वर्षापूर्वी जी नाणी काढली त्यावर 3 मनुष्यांच्या आकृत्या दिसतात आणि सर्वसामान्यपणे आम्ही त्यांना राम, लक्ष्मण, सीता असं संबोधतो. अशी ही नाणी पण इथे आपण दाखवली आहेत. आपण आपल्या आजोबांकडून वगैरे नेहमीच ऐकत आलो की फुटी कवडी मैं तुझे नहीं दूंगा किंवा पै पै करून मी पैसे जमवले, तर ती फुटी कवडी त्या कवडीपासून किती कवड्यापासून एक पै व्हायची, त्या एक पैसा किती पै म्हणजे एक पैसा, हे दाखवणारं कोष्टक आणि ते नाणे इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वसामान्य मुलांना किंवा माणसांना देखील पै म्हणजे काय माहीत नाही. हे त्या ठिकाणी वरंगल नावाचा आपला जो भाग आहे त्याचे काकातिया राजवटी तिथे होती. त्या काकातिया राजवटींनी काढलेली सोन्याची नाणी जी तळ हातावर बसणार एवढी मोठी मोठी आहेत ती नाणी त्यांनी काढली. आज लक्षात घ्या, 800 वर्षापूर्वीची ही नाणी आपण त्याच्यावर काय छापलेलं आहे हे अतिशय स्पष्टपणे पाहू शकतो. आणि हा जो सोन्याचा जो पत्रा आहे तो आपल्या शर्टाच्या कापडा इतका पातळ आहे, पण त्याच्यावर काढण्यात आलेली ही मुद्रा ही अतिशय स्पष्टपणे आपल्याला दिसते. रेशन रेष आपण त्याच्यावरची पाहू शकतो आपण. तर ही नाणी इथे दाखवलेली आहेत. ही पहिल्यांदाच नाणी प्रदर्शित करण्यात आलेली आहेत. ह्याच्या बाजूला हे जे मणी दाखवलेले आहेत मित्रांनो, हे जवळजवळ 25,000 वर्षापर्यंतचे जुने मणी आहेत. आणि यातलं जर एक मणी आपण पाहिला तिथे तर ह्या मणीमध्ये तुम्हाला सोनं देखील दिसून येईल. थोडं वर. त्यावेळचे दागिने कसे होते हे दाखवण्यात आलेलं आहे. जहांगीरने जवळजवळ 150 वर्ष राज्य केलं. त्या राजकर्त्यांच्या इथे सह्या आहेत. इथे किंग विल्यम आहे, तर क्वीन व्हिक्टोरिया आहे. या ठिकाणी एडवर्ड सातव्याची सही आहे, तर खाली किंग जॉर्जची सही आहे. त्याच्या बाजूला नेपोलियन बोनापार्टची सही आहे. खरं म्हणजे आपल्याकडे जर सही दाखवायची असेल तर बाजीराव पेशव्यांची खरं दाखवता यायला पाहिजे की ज्यांनी 48 लढाया न एकही लढाई त्यांनी आयुष्यात कधी हरली नाही. नेपोलियनचा तरी शेवटच्या लढाईत पराभव झाला होता, परंतु बाजीराव पेशव्यांचा कधी झालं नव्हतं. पण दुर्दैवाने त्यांच्या सही लवकर मिळत नाहीत, नाहीतर ती पण दाखवली असती. पण तरी पण दोन अशा वेगळ्या सह्या इथे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. एक म्हणजे आयझॅक न्यूटनची सही. आयझॅक न्यूटन 1727 साली गेला, त्याच्या आधीची ही सही आहे. त्यामुळे निश्चितच अतिशय महत्त्वाची आणि सहसा न दिसणारी सही आहे. त्याचबरोबर चार्ली चॅपलिनची पण इथे सही दाखवली आहे आणि मर्लिन मेनरो हिची सही दाखवली आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या की मर्लिन मेनरो ही जेव्हा मानधन घ्यायची तेव्हा आज आपले जे नट अभिनेते वगैरे जे मानधन घेतात त्याच्या आठपट मानधन ती त्यावेळेस घेत होती. इतका तिचा दरारा होता आणि ते पैसे तेवढे दिले तरच मी आपल्याकडे येईन असं ती म्हणायची आणि त्यांना लोक अगदी आरामात तेवढे पैसे देत होते. अख्ख्या जगावर अधिराज्य गाजवणारा हा मायकेल जॅक्सन, त्याची पण एक स्वाक्षरी इथे दाखवलेली आहे. मित्रांनो, चला आता आपण स्वाक्षरीकडून थोडंसं नाण्यांकडे परत एकदा वळूयात. वृत्तपत्र आणि दुसऱ्या दिवशी निघालेले वृत्तपत्र इथे दाखवण्यात आलेले आहेत आणि त्याच्या शेजारीच आपण हिटलरने आत्महत्या केली आणि तो दुसरं महायुद्ध हरला त्यावेळची पण वृत्तपत्र आपण दाखवलेली आहेत. ज्या माणसाने 60 लाख लोकांची कत्तल केली त्या माणसाचे 1911मध्ये त्यांनी काढलेली चित्र ही दाखवलेली आहेत. म्हणजे एखादा माणूस कलाकार असून देखील किती क्रूर असू शकतो हे यावरून लक्षात येईल. आपण अनेक नोटा पाहिलेल्या आहेत, पुरातन कालाच्या नोटा पाहिल्या आहेत भारतात वापरलेल्या, परंतु 2.5 रुपयाची नोट ही खास आजपर्यंत मला वाटत नाही की कोणी पाहिली असेल. ती 2.5 रुपयाची नोट इथे दाखवण्यात आलेली आहे. त्या काळी 2.5 रुपयाची नोट काढायचं कारण हे होतं की इंग्रजबरोबर जो व्यापार चालायचा त्यावेळेस पाऊंडची किंमत 2.5 रुपये होती, परंतु ती किंमत कमी जास्त व्हायला लागली, त्यामुळे ही नोट फार वेळा चालली नाही म्हणून मागून ही नोट बंद करण्यात आली. जुन्या जमान्यामध्ये लोक म्हणायची खिशामध्ये हिरवी नोट असेल तर माझ्याशी बोल म्हणून. ती हिरवी नोट काय अशा अनेक लोकांना प्रश्न पडला असेल, तर ती हिरवी नोट म्हणजे ही 100 रुपयाची हिरवी नोट. त्या काळी ज्यावेळेस ही नोट निघाली त्यावेळेचं जर मूल्य आज जर आपण पकडलं की काय झालं असतं तर ते जवळजवळ 3,97,000 रुपये असं त्याचं मोल आहे. तर म्हणजे त्यावेळेस तो फिरणारा माणूस खिशामध्ये 4 लाख रुपये घेऊन फिरत होता हे त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल. मित्रांनो, आपल्याला मी मागे पण एकदा सांगितलं होतं की अख्ख्या भारताचं क्रिकेटमधलं दैवत किंवा संपूर्ण जगाचं क्रिकेटमधलं दैवत सचिन तेंडुलकर याला भेटण्याचा पण योग आला होता. आपण ज्याला क्रिकेट बघताना सचिन सचिन म्हणून बोलायचो त्या सचिनला भारतरत्न मिळालं आणि त्यानंतर जिवंतपणी त्याचं तिकीट निघालं. हा भारतातला फक्त 8वा माणूस की ज्याला जिवंतपणी भारतरत्न आणि त्याचं तिकीट मिळालं. जिवंतपणी अनेक लोकांना मिळाली पण जिवंत असताना तिकीट निघालं त्याचं. त्या सचिन तेंडुलकरनी जी 100 शतकं काढली ती कुठल्या दिवशी काढली आणि किती रन त्यांनी त्या शतकामध्ये काढली ह्याच्या प्रत्येकाच्या दोन दोन नोटा इथे दाखवण्यात आलेल्या आहे. म्हणजे कुठल्या तारखेला शतक काढलं तर पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की 14 ऑगस्ट 90 रोजी त्यांनी त्याचं पहिलं शतक काढलं, त्यामध्ये त्यांनी 119 धावा केल्या होत्या. तर अशा प्रकारे त्याच्या 100पर्यंतच्या सगळ्या शतकांची येथे नोंद घेतलेली आहे.
आणि अशाच प्रकारचं एक कलेक्शन सचिन तेंडुलकरला मी दिलं होतं, तेव्हा त्याला ते अतिशय भावलं होतं आणि त्यांनी मला विचारलं होतं की हे मला माझ्यासाठी आहे का, आणि मी त्यांना सांगितलं हो, ते आपल्यासाठीच आणलेलं आहे म्हणून. प्रदर्शनामध्ये मित्रांनो आपण वेगवेगळ्या लोकांच्या सह्या दाखवलेल्या आहेत. हे सगळे मान्यवर आहेत, जागतिक कीर्तीचे आहेत. वेगवेगळे विभाग केलेले आहेत, पण दाखवताना जागा असल्या जितके आहेत त्यामध्येच दाखवायचे म्हणून आपण प्रत्येकाला 8 किंवा 12 अशा दाखवलेल्या आहेत. सुरुवातीला खेळाडू म्हणून दाखवलेले आहेत. सगळ्यात आधी ज्यांनी हिमालयावर पहिल्यांदा झेंडा फडकवला ते तेनसिंग आणि हिलरी यांचं सह्या आहेत. तर बाजूला डॉन ब्रॅडमन आहे, त्याच्या खाली नादिया कोमेन्सी आहे. आपल्याला माहीत असेल की नादिया कोमेन्सी हिने जिम्नॅस्टमध्ये सर्वप्रथम 10पैकी 10 गुण मिळवले होते. त्याच्या खाली मोहम्मद अली आहे बॉक्सर, त्याच्या खालीच कास्परोव आहे. खरं म्हणजे आता आपल्याला त्याचं कौतुक ह्यासाठी की सध्या गुकेश देखील आपला आता 18 वर्षाचा जगज्जेता झालेला आहे. बाजूला अशी अनेक आहेत. त्यानंतर चांद्रवीर आहेत जे चंद्रावर उतरले, चंद्रावर चालले, त्या नील आर्मस्ट्रॉंगपासून शेवटच्यापर्यंत आपण ह्या ठिकाणी सह्या दाखवलेल्या आहेत. भारताचे राष्ट्रपती आणि भारताचे पंतप्रधान यांच्याही काही सह्या दाखवलेल्या आहेत. यापैकी काही लोकांच्या सह्या आपण भारताचे भारतरत्न यांच्यामध्ये आपण त्या दाखवलेल्या आहेत. असे वेगवेगळे 3 ह्याच्यामध्ये आपण विभाग करून ते सगळे दाखवलेले आहेत. यामध्ये कौतुकाची भाग म्हणजे राष्ट्रपती अब्दुल कलाम यांची आणि लता मंगेशकर यांची मला आलेली पत्र पण आहेत. तर मोदीजी यांनी माझ्या पत्नीला लिहिलेलं पत्र पण इथे दिसत आहे. भारतात जगातील जे अव्वल दर्जाचे आपण जे शास्त्रज्ञ म्हणतो किंवा अशी जी लोकं आहेत त्यापैकी अल्बर्ट आईन्स्टाईनची ह्या ठिकाणी सही आहे. बाजूलाच थॉमस अल्वा एडिसन आहेत, त्याच्या बरोबरीने ग्रॅहम बेल आहेत, अलेक्झांडर फ्लेमिंग आहेत, लुई पाश्चर आहे, त्याचबरोबर राईट बंधू आहेत, मार्कोनी आहे. आणि आपण रोज सकाळी चहा पितो तर त्या ज्यांनी चहा चालू केला त्या लिप्टन पण त्या ठिकाणी आहे. त्यानंतर थोडीशी चित्रपटसृष्टीमध्ये आपण शिरत आहोत. या ठिकाणी महात्मा गांधी हा पिक्चर जो निघाला होता गांधी, त्या चित्रपटात काम केलेला बेन किंग्सले, त्याच्यावर वॉल्ट डिस्ने अशा लोकांच्या सह्या आहेत.
थोड्या अनेक वर्षापूर्वी जाड्या आणि रड्या असे एक दोन लोक काम करत होते, त्याला लॉरेल आणि हार्डी म्हणत होते, त्यांची पण इथे सही दाखवलेली आहे. जेम्स बॉन्ड हा अतिशय प्रसिद्ध असा एक नट होऊन गेला, म्हणजे ज्याला ती सिरीज येऊन गेली. त्या सुरुवातीला जेम्स बॉन्डचं ज्यांनी काम केलं तो सीन कॉनरी आहे. त्याच्या बाजूला MF हुसेननी काढलेलं चित्र आहे. त्याच्या खालीच आपण बघतोय केट विन्सेंट, ज्या लोकांनी टायटॅनिक पाहिलं असेल त्या सगळ्यांना ही आठवत असेल. त्याच्या खाली जो फोटो आहे, सही आहे, ती अगदी विशेष आहे, कारण मेघन मार्केलची ती सही आहे. आणि विशेष असं की ही कदाचित इंग्लंडची राणी होऊ शकली असती, पण त्यांनी त्याच्याऐवजी राजघराणं सोडून कॅनडामध्ये राहायचं पसंत केलं. अशा ह्या लोकांच्या इथे सह्या आहेत. त्याचबरोबर बेनझीर भुट्टो, जुल्फिकार अली भुट्टो, सद्दाम हुसेन अशा लोकांच्या पण सह्या आपण इथे दाखवलेल्या आहेत. भावणारा खेळ आहे, तर काही ठराविक काही खास लोकांच्या सह्या असलेल्या छोट्या बॅट या पण दाखवण्यात आलेल्या आहे. यामध्ये धोनीची बॅट आहे, तर सगळ्यात जगामध्ये सगळ्यात जास्त विकेट घेणारा मुथय्या मुरलीधरन याची पण सही आहे. अशा अनेक क्रिकेटर लोकांच्या सह्या आपण दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. एकाच वेळेस इतक्या विविध प्रकारच्या गोष्टी दाखवणं आजपर्यंत कुणीही केलेलं नाही आहे. हा पहिला प्रयास आहे, कारण भारतामध्ये पण इतक्या गोष्टी एकाच वेळी दाखवणारा आजपर्यंत कधी झालं नाही. ते आज मी इथे सोलापूरमध्ये दाखवलं आहे. माझी इच्छा आहे की सोलापूरकरांनी याचा लाभ घ्यावा, पण त्याचबरोबर जीवनाची संध्याकाळ जर चौकर करायची असेल, आपलं जीवन जर आनंदी बनवायचं असेल, तर माणसांनी छंद जोपासावेत. पालकांनी मुलांना घेऊन यावं, मुलांनी पालकांना आग्रह करावा की आम्हाला घेऊन चला, आणि पालकांनी पण मुलांच्या छंदासाठी पैसे खर्च करताना हात आकरता घेऊ नये अशी माझी इच्छा आहे. त्यांनी त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे की ज्या योगे मुलं एक वेगळ्या प्रकारची होतील. जगामध्ये 825 लोक आहेत, त्यामध्ये फक्त 10 लाख लोक काहीतरी संग्रह करतात. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की संग्रह करणारी लोकं किती कमी आहेत, त्यामध्ये आपलं नाव असावं हे किती चांगलं आहे. तर त्या दृष्टीने पण सगळ्यांनी विचार करावा. आणि सोलापूरकरांनी ह्या प्रदर्शनाला काल अतिशय भरभरून प्रतिसाद दिला, आज पण त्यांनी तसाच द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.